घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दोन सप्टेंबरच्या भागामध्ये आता जानकी ऋषिकेश सुमित्राला सगळा प्रकार सांगत असतात. ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर लपवून ठेवलेले सापडलेले आहेत. तिने सगळी प्रॉपर्टी स्वतःच्याच नावावरती करून घेतली होती आणि आता ते पेपर सापडलेले आहेत. सुमित्रा म्हणते, काय सापडले पेपर? यावरती मग आता इकडे सा- ऋषिकेश सांगायला लागतो, हो, तिने स्टोर रूममध्ये लपवून ठेवले होते, पण आता एकच चिंता राहते ती म्हणजे जानकीच्या आईला तिने कुठे लपवून ठेवलंय. यासाठी आता इकडे आपल्याला लवकरात लवकर तिच्याकडून हे सत्य काढून घ्यायला पाहिजे. यावर ते सुमित्रा म्हणते, पण तुम्ही इतके कसे काय हे आहात की जानकीची आई जिवंत आहे म्हणून? यावरती जानकी सांगते, हो, मला तर खात्री आहेच, पण पोलिसांना सुद्धा आता एक दोन असे पुरावे सापडलेत की ज्याच्यावरून आता इकडे माझी आई जिवंत आहे ही गोष्ट आता समजणार आहे. यावरती सुमित्रा म्हणते, हो, पण ऐश्वर्याकडून आता कसं काढून घ्यायचंय? यावरती ऋषिकेश म्हणतो, आपल्याला हे नाटक असं सुरू ठेवायला लागणार आहे. आई, तुला सुद्धा आमची याच्यामध्ये मदत करावी लागणार आहे. ऐश्वर्याकडून हे सत्य काढून घ्यायचं असेल तर ऐश्वर्याला गाफील ठेवून तिच्याकडून हे सत्य काढून घ्यायला पाहिजे. सुमित्रा म्हणते, ती ऐश्वर्या एकतर खूपच डेंजर आहे, तुम्हाला माहिती आहे का? मग स्टोर रूममध्ये ज्या वेळेला ती गेली होती ना तेव्हा मी तिथे गेले होते, ती काहीतरी शोधत होती आणि ती खूप चिडली होती. म्हणजे तिला समजलेलं आहे की स्टोर रूममधून तुम्ही ते पेपर काढून घेतलेले आहेत आणि त्यामुळे ती आता अधिकच चवताळून उठेल आणि आता ती अजूनच दु दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी हे करायला लागेल. त्यामुळे तुम्ही तुम्ही सगळ्यांनी जरा जपूनच राहा, कारण ऐश्वर्या ही काही चांगली बाई मला तरी नाही वाटत आहे. त्यामुळे ती कोणत्या थराला जाऊ शकते हे काही आपण सांगू शकत नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई तू आमची थोडी मदत कर, तू सध्या ऐश्वर्यासोबत व्यवस्थितरित्या बोलत आहेस ना, त्यामुळे काही झालं तरी ती तुला आता काही गोष्टी सांगू शकते किंवा तुझ्यापासून तिला काही धोका नाही असं वाटेल. सुमित्रा म्हणते, पण मला बाबा खूप भीतीच वाटते आहे, हे सगळं प्रकरण खूपच आता विचित्र होत चाललेलं आहे. आणि त्यावरती ऐश्वर्या इकडे आता जानकी सांगायला लागते, काही झालं तरी सुद्धा जोपर्यंत माझी आई कुठे आहे हे समजत नाहीये तोपर्यंत या ऐश्वर्याला तर आता मी ना मी सोडूच शकत नाहीये. हे सगळं बोलणं चालू असताना ऐश्वर्या तोपर्यंत आलेली असते ती म्हणजे आता त्या माणसाला भेटण्यासाठी. ज्या वेळेला ऐश्वर्या त्या माणसाला भेटायला येते आणि त्यावेळेला तो माणूस तिकडे येतो, प्रॉपर्टीचे पेपर आणलेस? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ऐका ना माझं एक गोष्ट ऐका. यावरती तो म्हणतो, तुला सांगितलं होतं ना की प्रॉपर्टीचे पेपर घेतल्याशिवाय तू इकडे येऊ नकोस म्हणून, मग आलीसच कशी प्रॉपर्टीचे पेपर घेत न घेता? यावरती मग आता इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, अहो आत्ता आत्तापर्यंत माझ्याकडे प्रॉपर्टीचे पेपर होते, पण आता अचानक काय झालंय तर ते प्रॉपर्टीचे पेपर इथे येण्याच्या आधीच गायब झाले. त्यावर ती आता इथे अज्ञात व्यक्ती सांगायला लागते, काय चाललंय काय तुझं? म्हणजे मी तुला सांगितलं होतं ना की पेपर माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहेत ते, आणि तू पेपरच घेऊन नाही आलेली आहेस. नाही नाही, हे काही मला तुझं वागणं पटलेलं नाहीये. पेपर नाही आहेत तर मला इथे भेटायला यायचं तू हिंमत तरी कशी केलीस? तू मला फसवलेलं आहेस. ते काही नाही, आता तुला मी मारल्याशिवाय सोडणार नाहीये. हीच तुझी शिक्षा आहे. तू जोपर्यंत प्रॉपर्टीचे पेपर आहे म्हणत होतीस तोपर्यंत ठीक होतं, पण आत्ता आत्ता तू मला फसवलेलं आहेस आणि त्यामुळे तुला मारण्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय उरलेला नाहीये. असं म्हणत मग आता लगेचच तो बंदूक काढतो, ऐश्वर्याच्या दिशेने ती बंदूक ताणतो आणि त्यानंतर ऐश्वर्या चांगलीच सटपटते. ऐका ना, अहो मी तुम्हाला काहीही फसवलेलं नाहीये, मी जे सांगते ते ऐका. अहो खरंच प्रॉपर्टीचे पेपर माझ्या हातात होते, पण अचानकपणे ते कसे आणि कुठे गायब झाले याच्याबद्दल मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती आता इकडे तो माणूस काही ऐकत नाही, तो बंदुकीची गोळी चालवतो. ज्या वेळेला बंदुकीच्या गोळीचा आवाज येतो इकडे धाडकन आता जाग येते लताला आणि ती जोरात ओरडते. लता ओरडल्यावर ती कुठे आहे मी, काय आहे मी? आणि त्याच वेळेला एक मुलगी तिच्याजवळ येते. काकू कशा आहात तुम्ही, बरं वाटतंय का तुम्हाला आता? आणि यावरती लताला कळतच नाही की आपण कुठे आहोत. तिला शेवटचं आठवत असतं जे म्हणजे आपण रणदिव्यांच्या घरामध्ये गेलो होतो आणि त्याच वेळेला नानासाहेबांना आपण पाहिलं होतं. नानासाहेब ज्या वेळेला तिकडे येत होते त्यावेळेला आता आपल्याला मागून गुंडांनी पकडलं आणि आता किडनॅप केलं, इतकंच तिला आठवत असतं. आणि त्यानंतर आपण इकडे कशा आलो, ही मुलगी कोण आहे? आणि त्यावरती त्या मुलीला घाबरत घाबरत ती सांगायला लागते, तू कोण आहेस, तू कोण आहेस, हे बघ लांब राहा माझ्यापासून, तूच मला किडनॅप करून आणलेस का? यावरती ती म्हणते, नाही काकू ऐका ना, अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला किडनॅप करणारी नाहीये. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच लता, मग तू कोण आहेस, तू इथे कशी काय, तू का मला इकडे आणलेलं आहेस? यावरती ती म्हणते, नाही काकू तुम्हाला इथे कुणी आणलंय हे मला सुद्धा काही माहीत नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी आहे इथे, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती ती म्हणते, नाही नाही, इथे कशी काय मी आले मला समजत नाहीये, तू कोण आहेस, तू इथे का मला आणलेस? लता खूपच घाबरी घुबरी झालेली असते आणि ती मुलगी मात्र लताला समजवत असते की नाही काकू, अहो मी, मी तुम्हाला नाही आणलंय किंवा माझ्यापासून तुम्हाला काही धोका नाहीये, तुम्ही निवांतपणे इथे पडून राहा, तुम्हाला काही चहा कॉफी देऊ का? यावरती मग आता ती बाई सांगते, हे बघ तू लांब राहा. लता सांगते, तू लांब राहा, मला तुझी खूप भीती वाटते आहे. आणि ती आपल्या परीने लताला समजवत असते. बरं, या दोघींचा हा संवाद चालू असताना इकडे ऐश्वर्याला गोळी झाडलेली आता मात्र इकडे ऐकू आलेली असते, पण त्याच वेळेला इकडे लता आपली स्टोरी सांगत असते. लता त्या मुलीला सांगते, हे बघ मला ना मी रणदिव्यांच्या घरात जात असताना एका दोन माणसांनी पकडलं आणि पकडून आता मला इथे आणले, पण तू इथे कशी काय? यावरती ती सांगते, तुमच्यासारखी मी सुद्धा इथे अशीच आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे का काकू, मी सुद्धा इथेच राहणारी, म्हणजे इथे जवळ एक गाव आहे, त्या गावातली मी मुलगी आहे. माझे आई वडील आणि मी आम्ही तिघंजण तिकडेच राहायचो. पण या गुंडांनी या गुंडांनी मला सुद्धा किडनॅप केलं. ही गुंड कोण आहेत, काय आहेत, मला याच्याबद्दल खरंच काही काकू माहिती नाही आहे. या गुंडांनी मला का किडनॅप केलं मला त्याच्याबद्दल सुद्धा काहीच माहिती नाही आहे. पण खरं सांगू का तर आता मी सुद्धा तुमच्यासारखी या सगळ्यामध्ये अडकलेली आहे आणि इथे इथे खाण्यापिण्याचं सगळं सामान आहे, चहा, कॉफी, जेवण करण्या इतकं इनफ सामान इथे आहे. पण खरं सांगू तर इथे आता आपण सुटू शकू असं काहीही नाही आहे. त्यामुळे तुम्हाला मी आणि मला तुम्ही तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. चला आपण ना एक काम करूया, इथे बसा, तुमचे पाय दुखतायत ना, मी तुमचे पाय दाबून देते. यावरती लताचे पाय खरंच दुखत असतात आणि ती मुलगी लगेचच लताच्या पायाला तेल लावते, तिचे पाय दाबून देते आणि लताला सोफ्यावरती बसायला सांगते. इकडे तोपर्यंत लता आता थोडी रिलॅक्स होते, पण नक्की आपल्यासोबत काय चाललंय हे तर दोघींना सुद्धा कळत नसतं. का आपल्याला इकडे आणून ठेवले आणि कुणी आणून ठेवले, कारण काय त्याचं. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याला गोळी झाडल्याचा आवाज आलेला असतो, पण ती गोळी बाजूला झाडली गेलेली असते. त्यामुळे ऐश्वर्या म्हणते, ऐका ना, अहो ऐका, मी तुम्हाला खरंच प्रॉपर्टीचे पेपर आणून देणार आहे. यावरती तो आता सांगायला लागतो, तुला काय वाटतं, तू प्रॉपर्टीचे पेपर आणलेस तरी मी तुला आता सोडणार आहे का? यावरती ती म्हणते, म्हणजे म्हणजे मी तुम्हाला पेपर दिले तरी सुद्धा तुम्ही मला सोडणार नाही का? यावरती तो म्हणतो नाही. यावरती ऐश्वर्या सांगते, हे बघा, मरणाऱ्याला त्याची शेवटची इच्छा विचारतात ना, तुम्ही ही इच्छा समजा की मला मरायचंच नाहीये. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला पेपर हवेत ना, मी काहीही करेन तुम्हाला पेपर आणून देईन. तुम्ही विचार करा की जर का पेपर आणून दिले तर तुम्ही का माराल मला? प्लीज प्लीज मी तुम्हाला विनंती करते, मला मारू नका, मी खरंच पेपर तुम्हाला आणून देईन. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या त्या माणसाला मनवण्याचं काम करत असते, पण तो माणूस ऐश्वर्याचं काही ऐकत नसतो आणि तो सांगत असतो, मला ते पेपर ॲट एनी कॉस्ट पाहिजेत, काही झालं तरी. रणदिव्यांची प्रॉपर्टी जोपर्यंत माझी होत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? तुम्हाला याच प्रॉपर्टीमध्ये इतका इंटरेस्ट का आहे? रणदिव्यांच्या प्रॉपर्टीमध्ये इतका इंटरेस्ट घेण्याचं कारण काय? कारण इतकं पर्सनल कोण जातं? यावरती तो माणूस सांगायला लागतो, मला रणदिव्यांच्या प्रॉपर्टीमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, मला इंटरेस्ट आहे जानकीच्या भूतकाळामध्ये. जानकीचा भूतकाळ हा मला जास्त समजला पाहिजे. यावरती ती म्हणते, का मग जानकीचा भूतकाळ समजून घेण्यासाठी तुम्हाला प्रॉपर्टीची गरज काय? यावरती तो सांगायला लागतो, हे बघ, तू जास्त प्रश्न विचारायची नाही. बंदूक कोणाच्या हातात आहे? माझ्या. पैसे कोण देणार आहे? मी. तुला फक्त पेपर आणून द्यायचे आहेत. मग जास्त बडबड केलीस आणि यापुढे जर का मला या संदर्भातला एखादा जरी प्रश्न विचारलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आता नुसती बंदुकीची गोळी हवेमध्ये चालवले, तुझ्या अंगावरती कधी आणि कशी ती गोळी येईल तुला कळणार सुद्धा नाही. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, मी तुम्हाला परत काही प्रश्न विचारणार नाही, मला माफ करा, यावेळेला मला जाऊ दे, मी पेपर घेऊन तुम्हाला आणून देणार. असं म्हणत ती आता माफी मागायला लागते. तोपर्यंत इकडे आता ती मुलगी लताच्या पायाला तेल लावते आणि लताला सांगते, काकू काकू तुम्ही बेडवरती या आणि व्यवस्थितरित्या बेडवरती झोपून जा. यावरती लता म्हणते, अगं पण हे सगळं तू माझ्यासाठी इतकं सगळं करतेस ना, खरंच खरंच मला तुझं खूप कौतुक वाटते. यावरती ती म्हणते, काकू मी पण इथे अशीच अडकलेली आहे, माझ्यासुद्धा आई वडिलांना माहीत नसणार आहे की मी इथे काय करते ते. मला सुद्धा समजत नाहीये की मला इथे का आणलंय आणि माझ्या आई आई वडिलांना काय सांगितलं गेलं असेल किंवा त्यांना माझ्याबद्दल काय शोधत असतील. मला मला खूप काळजी वाटते. आपण इथून बाहेर पडू शकत नाही. मी याआधी सुद्धा बाहेर पडण्याचा प्रयत्न केला होता पण नाही, माझे प्रयत्न पूर्णपणे विफळ गेले, मला काही बाहेर पडता आलं नाही. काकू काकू मला खरंच कळत नाहीये की आपण इथून बाहेर कसे पडायचं. खाण्यापिण्याचं सामान असलं तरी सुद्धा बाहेर पडण्याचा मार्ग मात्र इथला बंद आहे. असं म्हणत ती आता लतासोबत बोलत असते. इकडे तोपर्यंत आता ती अज्ञात व्यक्ती ऐश्वर्याला सांगत असते, चल निघ इथून, आत्ताच्या आत्ता पेपर घेऊन ये आणि या ठिकाणी भेट पुन्हा. इकडे तोपर्यंत लता आणि या मुलीचा संवाद चालू असतो आणि आता या दोघी जणी बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधत असतात. ती मुलगी रडत रडत आता इकडे लताला आपली कर्म कहाणी सांगत असते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आता त्या माणसाला सांगते की ठीक आहे, मला जेवढं शक्य आहे तेवढं मी तुझ्यासाठी करण्याचा प्रयत्न करीन, पण एकदा का पेपर मिळाले की मला पैसे मिळतील ना? यावरती तो म्हणतो, तू माझ्यावरती डाऊट घेण्याचं काम करू नको, तू पेपर या हाताने दे, त्या हाताने पैसे घे, चल निघ आता. आणि जर का फसवण्याचं काम केलंस तुझ्यापर्यंत पोहोचायला मला काही वेळ लागणार नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर पेपर घेऊन इथेच यायचं. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर पेपर घेऊन इकडे येणारच आहे. यावरती ते ती व्यक्ती सांगायला लागते, तू स्वतःला अतिशहाणी समजतेस ना? अगं पण ती जानकी तुझ्यापेक्षा अतिशहाणी आहे, ती तुला मूर्ख बनवतीये, मूर्ख. ते सगळेजण मिळून तुला मूर्ख बनवतायत. तू प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवलेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, अडगळीच्या खोलीत ठेवले होते, जिथे कोणी पोहोचणार नाही. यावरती ती व्यक्ती म्हणते, हो पण पोहोचले ना त्या ठिकाणी, पोहोचून तुझे पेपर लंपास पण झाले ना, मग कुठच्या बेसिसवरती तू म्हणतेस की कुठे कोणी पोहोचणार नाही? अगं तू मूर्ख आहेस मूर्ख, स्वतःला अतिशहाणी समजणारी मूर्ख बाई तू. तुला त्या जानकीने मूर्ख बनवलं. तुला एकच नाही तर अनेक गोष्टीमध्ये जानकी तुला फसवत आहे आणि तुला समजत नाहीये, तू स्वतःच्याच गुरमीत आहेस. बघ जरा डोळे उघड, आजूबाजूला लक्ष ठेव आणि काय तुझ्यासोबत घडतंय ते जरा बघ आणि लवकरात लवकर पेपर घेऊन इकडे पोहोच. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या सांगते ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या परीने जे काही करता येईल ते करेन. म्हणजे प्रॉपर्टीचे पेपर हे जानकीने चोरलेत हे आता इकडे जानकी ऐश्वर्याच्या लक्षात येतं. मग ऐश्वर्या विचार करायला लागते, मुळातच हा माणूस आहे कोण आणि जानकीच्या भूतकाळाबद्दल याला काय पडलंय? का हा माणूस जानकीच्या भूतकाळाची माहिती जाणून घेण्यासाठी इतका उत्सुक आहे? हे सगळं चालू असताना मग आता ऐश्वर्या घरी यायला निघते. ज्या वेळेला ऐश्वर्या घरी यायला निघते डोक्यातून तिच्या काही विचार जात नसतात की कोण आहे ही व्यक्ती, काय आहे ही व्यक्ती, आणि ती घरी येते. घरी आल्यावर ती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, काय ग ऐश्वर्या आलीस घरी? बरं झालं आलीस ना तू, बरं झालं. हे बघ ये इकडे बस बरं. असं म्हणत कुठे गेली होतीस? डॉक्टरांकडेच गेली असशील ना, बरोबर आहे, अजून तू कुठे जाणार आहेस? बस ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते हो आई मी डॉक्टरांकडेच गेले होते. असं म्हटल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता दोघीजणी बोलत असताना सुमित्रा सांगायला लागते, काय ग डॉक्टरांनी काय सांगितलं, बाळ वगैरे सगळं व्यवस्थित आहे ना, काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे ना, बाळाचं आरोग्य ठीक आहे ना? यावरती ऐश्वर्या म्हणते हो हो आई तुम्ही चिंता करू नका, बाळाचं आरोग्य ठीक आहे. तितक्यात तिथे जानकी येते आणि त्यावेळेला सुमित्रा सांगते, हे बघ स्वतःच्या खाण्यापिण्याचे अजिबात हाल करू नकोस, तुझं खाण्यापिण्याची सगळी जबाबदारी जानकीने घेतलेली आहे ना, त्यामुळे तू चिंता करू नको. जानकी म्हणते मग काय, एक असा पदार्थ आणलेला आहे जो पदार्थ ऐश्वर्याने खायल्यावरती ऐश्वर्याला बरं वाटेल. यावरती सुमित्रा म्हणते असा कोणता पदार्थ आहे? यावरती जानकी सांगायला लागते माती. गरोदरपणामध्ये सगळ्या बायकांना माती खायची इच्छा होते ना, ठीक आहे वाटीभर चांगली माती आणलेली आहे आणि ऐश्वर्याला तर माती खायची सवयच आहे, आत्ताच काय पहिल्यापासून, मग आत्ता तर तिला इच्छा होतच असेल ना माती खायची. ही बघा वाटीभर माती आणलेली आहे, तोंड कर तोंड कर इकडे ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते पण मला माती नकोय. जानकी म्हणते तुला माती खायलाच पाहिजे. मग जानकी आपल्या हातात मुठभर माती घेते, ऐश्वर्याच्या तोंडात कोंबते, ऐश्वर्या ती थुंकते. ॲक्च्युली रस्त्यावरून चालता चालता ऐश्वर्याला ते पडलेलं दिवा स्वप्न असतं. नशीब नशीब तर जानकीने मला आता माती खायला घातली नाही. आणि या गडबडीमध्ये एक बाईकवाला तिला धडकतो, ओ ताई काय चाललंय, कुठे बघत चाललायत, लक्ष कुठे तुमचं? ऐश्वर्या म्हणते जा ना तुझ्या मार्गाने तू निघून जा. आणि ऐश्वर्या विचार करते नशीब हे माझं स्वप्न आहे, अजून तरी जानकीने मला माती खायला लावलेली नाहीये, असं म्हणत ती आता घरी पोचते. असा विचार करत ज्या वेळेला ती घरी पोचते त्यावेळेला सुमित्रा तिच्या समोर येते. काय ग ऐश्वर्या आलीस का? ऐश्वर्या घरात येते आणि इकडे तिकडे पाहायला लागते जानकी कुठे मातीची वाटी घेऊन उभी तर नाहीये ना? त्यावेळेला सुमित्रा म्हणते, काय ग, काय बघतेस तू इकडे तिकडे? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय झालं, घरात कोणी दिसत नाहीये? त्यावरती सुमित्रा म्हणते, नाही नाही, घरात कुणीच नाहीये अगं, तू आणि मीच आहोत, म्हणून मी तुझी वाट पाहत होते, मला तुझी खूप काळजी वाटत होती. त्यावरती ऐश्वर्या सुटकेचा निश्वास टाकत म्हणते, बरं झालं, नशीब ती जानकी या घरात नाहीये, नाहीतर माझं स्वप्न खरं तिने केलं असतं, मला माती खायला घातली असती आणि मग मात्र मला काही करता नसतं आलं. यावरती सुमित्रा म्हणते, काय ग, बरी आहे ना तुझी तब्येत? यावरती ऐश्वर्या सांगते, हो आई, माझी तब्येत बरी आहे, मला काय झालंय? त्यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, नाही तू जरा कावरी बावरी झाल्यासारखी वाटतेस ना म्हणून म्हटलं, तुला जरा काही त्रास होतोय का? तू का अशी भेदरल्यासारखी दिसतेस? तुला काही होत असेल तर तसं मला सांग ना तू. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही आई, मला तसं काहीच होत नाहीये, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे सौमित्र सांगत असतो, मला काय वाटतं या ऐश्वर्याने लताबाईंना कुठे ठेवलंय हे शोधून काढण्यासाठी आता आपल्याला काहीतरी युक्ती करायला पाहिजे. अवंतिका म्हणते, आपण एक काम करूया का, आपण तिला सांगूया की तुझे प्रॉपर्टीचे पेपर आता आमच्याकडे आहेत, तू जर का आम्हाला सांगितलंस की लताबाई कुठे आहेत तर तिला प्रॉपर्टीचे पेपर देऊ असं आमिष दाखवू. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, तुला काय वाटतं ती इतकी मूर्ख आहे का की आपल्याकडे प्रॉपर्टीचे पेपर आहे सांगितल्यावर ती लताबाईंचा पत्ता सांगेल? अगं उलट ती पेटून उठेल आणि लताबाईंना कुठे सुरक्षित ठेवलं असेल ना तर तिचा वाट लावेल. त्यामुळे आत्ता तरी ऐश्वर्याला काही सांगण्यात अर्थ नाहीये, मला नाही वाटत की ही ऐश्वर्या त्या ह्याची आहे. यावरती जानकी म्हणते, नाही, माझी आई जिथे कुठे असेल तिथून मला आता तिला आणायलाच पाहिजे. या ऐश्वर्याची खूप नाटकं झालेली आहेत, या ऐश्वर्याला मी सोडणार नाहीये. तोपर्यंत मग आता ऋषिकेश पोचतो इकडे लगेचच आता ऐश्वर्याकडे. ऐश्वर्या म्हणते, माझे प्रॉपर्टीचे पेपर तुम्हीच चोरलेत ना? ऋषिकेश म्हणतो, जानकीची आई कुठे आहे ते पहिलं सांग. यावरती ती म्हणते, मला कसं माहिती असणार? मग ऋषिकेश म्हणतो, मला तरी प्रॉपर्टीचे पेपर कसे माहिती असणार? असं म्हणत दोघांच्या मध्ये आता इकडे खूप मोठी भांडणं सुरू होतात. हे सगळं चालू असताना आता लता लताला कोणत्या अज्ञात व्यक्तीने पकडून ठेवलेलं आहे आणि आता तीच अज्ञात व्यक्ती प्रॉपर्टीचे पेपर मागून काय त्याला जानकीच्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.